New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी जागेवरील महानगरपालिका आरक्षणाच्या विरोधात हरकत नोंदवण्यासाठी सह्यांच्या मोहीम सुरू असताना एकमेकांच्या अंगावर तलवारी घेऊन धावून जात मारहाणीची घटना घडली आहे. या प्रकरणी सिकंदर मोहम्मद अली शेख यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबतची फिर्याद अविनाश भीमराव लोखंडे यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिली आहे. याबाबत पोलिसांतून मिळालेली माहिती अशी, इचलकरंजी महानगरपालिकेने षटकोन चौक परिसरातील सूरज गॅससमोरील रिकाम्या जागेवर बागेचे आरक्षण टाकले आहे. भागात महानगरपालिकेच्या आवाहनानुसार या जागेवरील आरक्षणाच्या विरोधात हरकत नोंदवल्या जात आहेत. यासाठी अविनाश लोखंडे हे भागातील नागरिकांच्याकडून संबंधित कागदपत्रे व सह्या घेण्याचे काम करत आहेत. दरम्यान बुधवारी सकाळी ते नागरिकांच्या सह्या घेत असताना सिकंदर शेख आले. त्यांनी सही केली असता लोखंडे यांनी लवकर का आला नाहीस अशी विचारणी केली. यावरून दोघांमध्ये वाद जुंपला. यावेळी शेख यांनी लोखंडे यांना मारहाण करत हातातील कागदपत्रे फाडून फेकून दिली. त्यानंतर पुन्हा वाद वाढत टोकाला पोहोचल्याने तणाव निर्माण झाला. त्वरित शेख याने रागाने निघून जात दुकानातून तलवार आणली. हातात तलवार घेऊन लोखंडे यांच्या अंगावर धावून गेला. दोघांच्या वादात काही नागरिकांनी मध्यस्थी करत वाद सोडवण्याचा प्रयत्न केला. मात्र शेख याने लोखंडे यांना शिवीगाळी करत जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी लोखंडे यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय.